तेल गरम करायला ठेवलं आहे. लसूण खोबरं बारीक केलेलं आहे. दोडक्याच्या पुढे केलेल्या आहेत, वरचं साल काढून अशा पुढे बनवलेल्या आहेत. जिरं टाकूया, तेल गरम झालं. त्यानंतर लसूण खोबरं चांगलं भाजून घ्यायचं. मस्त भाजून घेतले. आता ह्याच्यात आपल्याला हळद टाकायची, मिठाचा करायचा आहे, तिखटाचा नाही. त्यानंतर कोथिंबीर, आणि शेंगदाण्याचा कूट मस्त भाजून घ्यायचा. एकदम मस्त होतो मिठाचा, बनवून बघा. पण दोडका चिरून घेतलेला, स्वच्छ धुवून घेतलाय, ते टाकायला त्यात. परतून घ्यायचा. आणि चवीनुसार मीठ. पातळ बनवायचं आहे. चला तर मग पाणी ओतून घेऊया. तिखटाच्या ह्याच्यापेक्षा ही मिठाचा दोडका एकदम मस्त लागतो, बनवून बघा. आणि एक पाच मिनिटं ह्याला शिजून द्यायचं झाकण ठेवून. चला तर मग बघूयात आपल्या का कसा शिजलाय ते. हे बघा, अशा पद्धतीने आपला दोडका शिजलेला बघू शकता तुम्ही. झाले ना एकदम मस्त भाजी. ट्राय करून नक्की बघा.